हो ताई, ताई एक बाईट घ्या. ताई बाईट घ्या. हे तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय काय सांगाल? उमेदवारी अर्ज दाखल झालाय का आपला? काय म्हणणं आहे आपलं?
सांगते सर.
उमेदवारी अर्ज दाखल केला का ताई आपण?
केले होते राजन पाटलांवर.
ताई, उमेदवारी अर्ज दाखल केलाय का?
चला जरा बाजूला.
चल चला.
की असं प्रसार केला जातो की अनगरमध्ये महिलांना स्वातंत्र्य नाही आहे आणि त्यांचं स्वागत आहे, की असं काही नाही, चुकीची माहिती सांगितली जाते.
पण आज त्यांना पोलीस प्रोटेक्शन मध्ये यावं लागलेलं आहे.
नाही, ते त्यांनी केलेली स्टंट पाहिजे तसं काही तर त्यांच्यासाठी कुणी अं, काही अडथळे निर्माण केलेले नव्हते, हे त्यांनी दाखवलेलं आहे.